प्राध्यापक सुनील करपे लिखित राजीव गांधी एकविसाव्या शतकाचे स्वप्न या पुस्तकाचं प्रकाशन जयवंत करपे यांच्या हस्ते करण्यात आलं. हा सोहळा नुकताच पत्रकार भवन येथे पार पडला. जसजसा काळ बदलत गेला तसतसं मनुष्याच्या विचारात, राहणीमानात बदल होत गेला. तर पूर्वी एकत्र कुटुंब पद्धत होती, यामुळे एकाच परिवारात लहान मोठी मंडळी पाहावयास मिळताना दिसत, पण आता तसं पाहावयास मिळताना दिसत नाही. असाच एक आदर्श समाजासमोर ठेवलाय तो म्हणजे प्राध्यापक सुनील करपे यांनी. कारण पण तसंच आहे. सुनील करपे यांनी राजीव गांधी एकविसाव्या शतकाचे स्वप्न या पुस्तकाचं प्रकाशन करण्याचं ठरवलं, पण या पुस्तकाचं प्रकाशन त्यांनी त्यांचे आजोबा जयवंत करपे आणि आजी सरस्वतीबाई करपे यांच्या हस्ते केलं आहे. या सोहळ्यास लेखक अनिल शिंदे, सुनीता दांडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. तर या सोहळ्यावेळी लेखक प्राध्यापक सुनील करपे यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी या पुस्तकाविषयी भूमिका मांडली.
राजीव गांधी यांनी एकविसाव्या शतकाचं स्वप्न पाहिलं होतं. त्यांच्या स्वप्नातील जो काही भारत आहे तो या पुस्तकामध्ये त्यांच्या स्वप्नात रूपाने मांडलेला आहे. पुस्तक हे सचित्र आहे, त्याच्यामध्ये विविध चित्रांचाही वापर केलेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांच्या जीवनातील जे काही त्यांचं भारताबद्दलचं स्वप्न होतं, एक ज्या तरुणांना ज्या तरुणींना भारत घडवायचा आहे त्यांनी हे पुस्तक अवश्य वाचावं. पुस्तकाच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त हा प्रयत्न केलेला आहे की खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने त्यांचं जीवन ते जगलेत, पण ते जे काही एक्क्याऐंशी ते एक्क्याण्णव जो काही दहा वर्षाचा काळ आहे तो अतिशय प्रेरणादायी काळ होता. त्या काळामधून त्यांनी जे काही स्वप्न भारतासाठी पाहिले ते मी या पुस्तकात लिहिलेलं आहे. राजीव गांधींनी एकविसाव्या शतकाचं स्वप्न पाहिलं, म्हणजे आधुनिकीकरणाची कास धरली, वेगवेगळ्या प्रकारचं त्यांनी यंत्रणा आणली, सगळ्या भारतामध्ये त्यांनी एक वेगळ्या पद्धतीचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न त्यांनी पूर्ण करण्यासाठी तसे प्रयत्न केले. सॅम पित्रोदासारखे चांगले मित्र जवळ केले, सहकारी जवळ केले आणि सर्वात जास्त बहुमत त्यावेळेस त्यांना मिळालं किंवा त्यांच्या विचारांमुळे मिळालेले. फक्त सहानुभूतीची लाट नसून त्यांच्या कर्तृत्वाची याच्यामध्ये दिशा आहे. खरं तर ते आणखी थोडे जगले असते तर भारताचं आजचं चित्र वेगळं असतं. आजही बऱ्याच क्षेत्रामध्ये प्रगती करण्यासाठी वाव आहे. तरुणांनी त्यांच्या चरित्राचा, जीवन चरित्राचा अभ्यास करावा आणि भारताला एक महासत्ता जसं अब्दुल कलामांनी स्वप्न पाहिलेलं आहे तसं एकविसाव्या शतकाचं पूर्ण स्वप्न भारताचं त्यांचं पूर्ण करावं अशी मी त्यांना सर्वांना विनंती करतो, आव्हान करतो.